नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न, Q S best student cities रँकिंगनुसार विद्यार्थ्यांसाठी जगात सर्वात बेस्ट शहर कोणतं? एक लंडन, दोन पॅरिस, तीन सिओल आणि चार न्यूयॉर्क. विद्यार्थी मित्रांनो, ही जी आकडेवारी, ही जी रँकिंग आहे ती विद्यार्थ्यांना राहण्यायोग्य तिथल्या शैक्षणिक संस्थानानुसार ते योग्य असं शहर आहे. आणि या रँकिंगमध्ये सर्वात पहिल्या क्रमांकाला आहे सिओल हे शहर, जे दक्षिण कोरिया या देशामधील असणारं हे शहर आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे शहर टोकियो, की ज्या टोकियो जे जपानमध्ये असणारं शहर, आणि तिसरं आहे लंडन की जे ब्रिटनमधलं लंड इंग्लंडमध्ये असणारं हे शहर. विद्यार्थी मित्रांनो, ह्या यादीमध्ये देशातलं आपलं एक शहर आहे जे नुकतंच शंभरच्या यादीमध्ये येण्याचा बहुमान मिळवलाय. कमेंट बॉक्स थ्रू मला कळवायचंय कोणतं शहर आहे ते की ज्याला या यादीमध्ये समाविष्ट केले गेलेले. यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरायचं नाही. धन्यवाद.